नंदुरबार जिल्हा आकांक्षित जिल्हा म्हणून नावारूपाला राज्यात आहे. त्या शासन आरोग्य यंत्रणेला सक्षम करण्याकामी लाखोंचा निधी देत असताना नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील खापर प्राथमिक आरोग्य केंद्र याला अपवाद आहे. चक्क रुग्णालयात मुदतबाह्य औषधे उपलब्ध आहेत. याची संपूर्ण पोलखोल विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी यांनी स्वतः भेट देत केली. अक्कलकुवा तालुक्यातील खापरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आमदार आमशादादा पाडवी यांनी अचानक भेट दिली असता रुग्णालयातील औषधांची भयानक वास्तविक परिस्थिती समोर आली. लहान मुलांची औषधे मुदतबाह्य आढळली. अक्षरशः खराब झालेल्या अवस्थेत ती औषधी दिसत आहे. त्याच औषधांचा वापर रुग्णांवर उपचार करण्यासाठी होत असल्याचे समोर दिसून आले आहे. या गंभीर परिस्थितीकडे प्रशासनाने तात्काळ लक्ष द्यावं, अशी विनंती आरोग्यमंत्री तानाजी सावंत, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्र्यांकडे विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी करणार आहेत. यावेळी सामाजिक कार्यकर्ते ललित जाट व कार्यकर्ते प्राथमिक आरोग्य केंद्रात हजर होते. Satpuda Express News, Navapur, मुख्य संचालक सुनील गावित.
दवाखान्यात व्हिजिट केली असताना जे लहान मुलांना जे खोकल्याचे जे औषध दिलं गेलं, त्या दवाखान्यामध्ये हा औषध आहे. हा लहान मुलांना जेव्हा खोकला असतो त्याच्यासाठी देण्यासाठी आहे. इथे आमच्या शहीद तेली म्हणून आहे, त्यांच्या मुलासाठी 6 तारखेला दवाखान्यामध्ये आले आणि त्या दवाखान्यामध्ये त्यांना हे औषध दिली गेली. आणि जेव्हा औषध दिली असताना त्याने बघितल्यानंतर त्याच्यामध्ये ओडी आहे, ते दवा खराब आहे. आणि जेव्हा इथे या दवाखान्यामध्ये येऊ नये, खापरच्या दवाखान्यामध्ये जेव्हा येऊ नये, त्या सामनेवाला व्यक्तीने तक्रार केली, या बोतलमध्ये हा ओड्या निघता आहे, हे खराब आहे, हे द्यायचे नाही. इथला जो कर्मचारी आहे किंवा ज्याने जे डॉक्टर आहे त्यांना जेव्हा विचारलं तर हे असं दवा वरून येतो, आमची काही जबाबदारी नाही, असं तेव्हा त्यांनी सांगितलं गेलं. तेवढं सांगितलं गेलं की तिथे तक्रार झाल्यानंतरही आज 8 तारीख आहे, आज सुद्धा ते औषध दिलं गेलं आहे. आणि जो संबंधित यांच्या जे इन्चार्ज आहे, डॉक्टर आहे वसावे सर, त्यांना आतापर्यंत ते दोघेही, एक पाटील म्हणून आहे आणि एक वसावे म्हणून आहे, हे दोघंही कर्मचारीने त्यांच्या डॉक्टरला, मी जेव्हा डॉक्टरला विचारलं का वसावे सर तुम्हाला माहिती आहे का, तर त्याने स्पष्ट सांगितलं आहे की मला याच्याबद्दल काही माहिती नाही. जेव्हा दवाखान्यामध्ये तक्रार असते, हे ओडे आहे ओडे, जे गोळी घेते ते दवा घेतल्याने तो माणूस मरू शकतो. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये रोजचे आदिवासींचे मुले दोन मरून राहिले. हा परिस्थिती असताना मी जेव्हा आरोग्यमंत्रीला तक्रार केली, आरोग्यमंत्रीने डेप्युटी डायरेक्टरला इथे पाठवलं. हे सगळं असतानाही आज बी या आदिवासी भागामध्ये आदिवासींचे मुले किंवा दुसऱ्याचे इथे या शहरामध्ये जे मुले घेऊन जाणारे ते मरत आहे. तरी जर असं दवा देणारे जे कर्मचारी असेल त्यांना मी स्पष्ट बोललो आहे त्याच्या डॉक्टरला की यांना ताबडतोब यांच्यावर कारवाई करा, यांच्यावर गुन्हे दाखल करा. असं जे दावा देत असेल तर त्या कर्मचारीवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, अशी मागणी माझी आहे.